समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मी 100 देवांना जाईन. प्रत्येक देवाच्या पायावर डोकं ठेवताना, देवीच्या पायावर डोकं ठेवताना माझ्या मनात भाव काय असेल? मी माझ्या देवाच्या पाया पडतो म्हणजे मग 100 देव करावे लागत नाही, कारण तो एकच आहे. हे सत्य आम्ही बदलू शकत नाही. तो स्वयं भगवान एकच आहे आणि एकच होता आणि एकच असणार आहे.
अशीच दिसते ना तुझी अंबाबाई.
अरे, आमचा भक्त जेव्हा आमची सेवा करतो तेव्हा श्रद्धा आणि इच्छा जरी त्याची असली तरी सेवा करून घेणारे आम्ही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.